नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या घरातही स्वामींचा फोटो नाहीच का? अजूनसुद्धा तुम्ही स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती घेतली नाही का? आता बरेचसे स्वामी सेवेकरी आहेत, त्यांच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो आहे आणि आपल्या घरात एक तरी काही पाहिजे, मूर्ती हवी किंवा फोटो हवा. आता भरपूर स्वामींचे भक्त आहेत, स्वामींचे सेवेकरी आहेत, त्यांच्या घरात अजून स्वामींचा फोटो नाही, मूर्ती नाही, किंवा जे नवीन आहेत त्यांच्या घरात नाही, ते बोलतात आम्ही नंतर घेऊ, बघू, असं असं आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो नाही तर चिंता करण्याची गरज नाही. घ्या, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा घ्या, जेव्हा तुमची परिस्थिती असेल तेव्हा घ्या, जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील तेव्हा घ्या. पण आता मनात स्वामींना असू द्या, कारण जे तुमच्या घरातलं मुख्य स्थान आहे ते तुमचं मन आहे. घरात स्वामींचा फोटो लावून उपयोग नाही, लावा, परंतु आधी आपल्या मनात स्वामी पाहिजे, त्यांच्यावर आपला दृढ आणि संपूर्ण विश्वास पाहिजे. स्वामींचा फोटो घरी आणल्यानंतर काही जबाबदाऱ्या असतात की थोर व्यक्ती, आपल्या घरातले प्रमुख आपल्या घरात आहेत आणि आपल्याला तसं वागावं लागतं. ही एक चांगली गोष्ट आहे. म्हणून स्वामींचा फोटो घ्या, पण घाई करू नका. जेव्हा परिस्थिती असेल, जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील, जेव्हा तुम्हाला घेऊशी वाटेल तेव्हा घ्या. छोटासा घ्या, देवघरात ठेवा आणि त्या फोटो समोर बसून सेवा करा. आता नाही आहे काही हरकत नाही, आता फक्त मनात स्वामींना ठेवा. स्वामींचा फोटो, मूर्ती डोळे बंद करून बघण्याचा प्रयत्न करा आणि स्वामींचा जप सुरू ठेवा. जेव्हा परिस्थिती चांगली होईल, जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील, जेव्हा मनाला वाटेल की आता मी स्वामींचा फोटो घ्यायला पाहिजे, तेव्हा नक्की घ्या. घरात फोटो लावा, हार लावा, पूजा करा, सेवा करा, स्वामी नक्की प्रसन्न होतील. पण आता मनात स्वामींना आधी आणा. श्री स्वामी समर्थ.